राष्ट्राचा नमस्कार मी सुद्धा संदालयम मध्ये सगळ्यांचं स्वागत भुजबळांनी मोठी लढाई लढली आहे ते ज्येष्ठ नेते आहेत भाजप सोबत आघाडी झाल्यापासून भुजबळ त्याच फॅक्टरीत काम करायला लागलेत काय असं वाटायला लागले भुजबळ सत्तेत आहेत ज्या फॅक्टरीमध्ये आपण काम करतोय त्या मालकाचे गुणगण गावेच लागते नागपूरमध्ये झालेल्या मोर्चानंतर भाजपच्या पायाखालची वाळू सरकली आहे अशी टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे मी काल जे वक्तव्य भुजबळ साहेबांनी केलेलं भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहे आणि भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते ज्येष्ठ मंत्री आहेत ओबीसीचे ज्येष्ठ अनेक प्रदीर्घ लढाई त्यांनी लढली आता खरं तर फेक नेरेटिव्ह पसरवणे हे भाजपचा धंदा आहे बरोबर आघाडी झाल्यापासून भुजबळ साहेबसुद्धा त्याच फॅक्टरीमध्ये काम करायला सुरुवात केली की काय असं वाटायला लागलेलं ला आहे खरं तर त्यावेळेस विरोधी पक्षनेता म्हणून संविधानिक पदावर होतो आणि मी त्या ठिकाणी गेलेलो होतो मी म्हणालो आरक्षणाची मर्यादा वाढवा ही त्यावेळेची माझी भूमिका होती आणि आरक्षणाची मर्यादा वाढवून जर त्यांना देत असाल ते माझं कट केलं गेलं आणि मला बरोबर आहे की शेवट भुजबळ साहेब सरकारमध्ये आहेत मंत्री आहेत ते सरकारची भूमिका मांडणार ते मुख्यमंत्र्यांच्या बाजूनं बोलतील ते सरकारच्या बाजूनं बोलतील स्वाभाविक आहे ज्या फॅक्टरीमध्ये काम करतो त्या मालकाची गुणगाण आपल्याला गावेच लागतात आणि पण यातून माझी जी भूमिका त्यावेळेच्या धरून ते प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे आणि नागपूरमध्ये जो मोर्चा झाल्यानंतर भाजपाच्या पायाखालची वाळू सरकली आणि मला टार्गेट करायसाठी भुजबळांना माझ्या अंगावर सोडलं हा माझा स्पष्टपणे आरोप आहे त्यामध्ये कुठेही भुजबळ साहेबांना मी कधीही क्रास केलं नाही भुजबळ साहेबांच्या भूमिकेवरही मी प्रश्नचिन्ह निर्माण केला नाही खरं तर भुजबळ साहेब मंत्रिमंडळात आहेत हा जी आर दोनदा निघाला पूर्वी पात्र होता नंतर तो पात्र काढून निघाला त्या संदर्भात त्यांची भूमिका तो जी आर रद्द करण्यासाठी पंकजाताई काल गेले नाही धनंजय मुंडेजी गेले किंवा इतर नेते गेले असतील कारण ओबीसीच्या बरोबर ते लढतायत त्याचा आम्हाला नक्की आनंद आहे पण तो मूळ प्रश्न होतो सरकारने काढलेला दोन सप्टेंबरचा जी आर जो आहे तो रद्द करण्यासंदर्भात जो ओबीसीच्या मुळावर आलेला आहे ओबीसी समाजाचं प्रचंड तो जे आरमुळे नुकसान होणार आहे या संदर्भात त्यांची भूमिका मला काही ते मांडत आहेत आणि त्या संदर्भातली आपली लढाई असली पाहिजे त्यांची असू दे की आमची असू दे राहायला मराठा समाजाच्या संदर्भात मला इकडे भुजबळ साहेबही टार्गेट करतात तिकडे जरांगही टार्गेट करतात म्हणजे मला आनंद आहे की मी भुजवळ साहेबांचेही आभार मानतो आणि जरांगी पाटलाचेही आभार मानतो की दोघेही मला टार्गेट करून शिवाय देत असतील तर यापेक्षा दुसरा मला आनंद नाही असं माझं मत आहे एकूणच हे दोन समाजाविरुद्ध भांडणं लावण्याची सुरुवात कोणी केली आत्ताच्या महायुती सरकारने केलेली आहे मग त्यामध्ये धनगरांना आदिवासीचं आरक्षण देतो म्हणण्याचा विषय असेल आज जो धनगर समाज रस्त्यावर उतरला आहे किती वर्षे झालेत चौदापासून आज दहा वर्षे अकरा वर्षे झालेत धनगर समाजांना आदिवासीचं प्रलोभन दाखवलं कोणी आत्ताच्याच विद्यमान सरकारने दाखवलेलं आहे हे काही लपून राहिलेलं नाही आणि राहिला ज्या वेळेस मी मंचावर गेलो होतो त्यावेळेस कुणबी मराठवाड्यातील ओबीसी मराठवाडा मरा मराठा समाजाच्या संदर्भात हैदराबाद गॅजेटमध्ये कुणबी मराठा कुणबी असलेले अठ्ठावीसशे नोंदी होते मी मी विरोधी पक्षनेता होतो अधिकृतपणे सांगतो त्यामुळे तो विषय काढून की मी जे म्हणालो ज्यांच्या नोंदी मराठा कुणबी आहेत हैदराबाद गॅजेटमध्ये तर त्या नोंदीनुसार त्यांना प्रमाणपत्र किंवा ओबीसीमधून द्यायचं असेल तर अजिबात आमचा विरोध नाही त्यांना दिलं गेलं पाहिजेत ही काल पण भूमिका होती आज पण भूमिका आहे आता मलाही कळत नाही की भुजबळ साहेबांना एवढा संताप माझ्या संदर्भातला काय हवा मी म्हणालो मी तर कधी काही विरोधात बोललोच नाही त्यांच्या त्यांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उभा केलं नाही आता एवढंच म्हणालो मी आता जरांगे जरांगे हे जे पुराण चाललेलं आहे तो जरांगे पुराण हा सुरू ठेवा पण सरकार पुराणसुद्धा वाचलं पाहिजे ना कारण जे आर कोणी काढला सरकार मी काढला दोन सप्टेंबरचा जे आर पण ते आम्ही सरकार ज्या सरकार पुराण वाचतच नाही ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा